नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीला सुगड पूजा कशी करावी हे दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात तर तुम्हाला सुगड पूजेच्या बाबतीत जे जे प्रश्न पडलेले आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीला वौसा पूजण्यासाठी आपल्याला पाच मातीची बोळकी लागतात. तुमच्या भागामध्ये ज्या रंगाचे किंवा ज्या आकाराचे हे सुगड मिळतात तसे तुम्ही आणू शकता आणि वौसा पूजण्यासाठी ते मकर संक्रांतीला वापरू शकता. सुगड किंवा सुघड या शब्दाचा अर्थ असा आहे, सुघटीत असा घट, ज्याला आपण सुघट असं म्हणतो. पण या शब्दाचा अपभ्रंश झालेला आहे आणि आपल्यापैकी प्रत्येकाच्या तोंडामध्ये सुगड किंवा सुघड हा शब्द येतो. मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा तुम्ही ही सुगडं पूजेसाठी घ्याल तर सर्वप्रथम तुम्हाला ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहेत, कारण बऱ्याच वेळा या सुगडांमध्ये आत माती किंवा जाळं आलेलं असतं. आपल्याला यामध्ये खाण्यापिण्याचे पदार्थ भरून त्यांची पूजा करायची असते, ज्यांना आपण वौसा म्हणतो. तर त्या अगोदर स्वच्छतेची काळजी तुम्ही घ्यायला हवी. आपल्याला ही सुगडं पाण्याने कधीही धुवायची नसतात, कारण कोऱ्याच खणांची पूजा केली जाते. बाकी वेळा कसं आपण काही मातीची भांडी जर वापरायला काढली तर ती पाण्यामध्ये बुडवून ठेवतो, तर तसं काही आपल्याला इथे करायचं नाहीये. त्यामुळे कोरड्या कपड्याने तुम्ही ही पुसून घ्या आणि नंतर पूजेमध्ये वापरा. यानंतर आपल्याला प्रत्येक सुगडाला एक धागा बांधून घ्यायचा आहे, पण हा धागा एक पदरी नसतो किंवा सिंगल नसतो. पाच धाग्यांचा मिळून हा एक धागा तयार होतो आणि असा पाच पदरी धागा आपल्याला प्रत्येक सुगडाला बांधून घ्यायचा असतो. मी जो धागा गुंडाळत आहे त्याला रक्षासूत्र किंवा कलावा म्हणतात. पूजेचं साहित्य जिथे मिळतं तिथे हा अगदी सहज मिळून जातो. बऱ्याच वेळा आपण पूजा अर्चांमध्ये मंगल कलशाची स्थापना करतो, तर त्यावेळेससुद्धा त्या कलशाला गुंडाळण्यासाठी म्हणून या धाग्याचा वापर होतो, किंवा मग आपल्याला हातात वगैरे काही धागा बांधायचा असेल तर त्यासाठी सुद्धा हा धागा वापरला जातो. तुमच्याकडे असा धागा नसेल किंवा तुम्हाला तो उपलब्ध होणार नसेल तर तुम्ही पांढरा धागा सुद्धा या सुगडांना बांधू शकता. पण एक सिंगल दोरा घेतला आणि तो सुगडाला बांधला असं करायचं नाही. पांढऱ्या दोऱ्याचे सुद्धा तुम्हाला पाच पदर तयार करायचे आहे. पाच पदरीचा एक धागा अशा पद्धतीने प्रत्येक सुगडाला तुम्हाला पाच पदरीच धागा बांधायचा आहे. सर्व सुगडांना धागे बांधून झाले की प्रत्येक सुगडावर हळदी कुंकवाची बोटं ओढून घ्यायची, जेणेकरून वौसा पूजनासाठी ही सुगडं परिपूर्ण दिसतील. आता आपल्या घरामध्ये जितक्या स्त्रियांना ही सुगड पूजा करायची आहे तर प्रत्येकीने आपापल्यासाठी वेगळी सुगडं घ्यावीत. सर्वांनी मिळून त्या एकाच सुगडांमध्ये पूजा करू नये असं म्हटलं जातं, पण पर्याय नसेल तर तुम्ही तसंही करू शकता. म्हणजे आता समजा एखाद्या घरामध्ये दोन स्त्रिया आहेत तर त्यांना दहा सुगडं घ्यावी लागतील. पूजा मांडणी एकच करायची, पण आपली स्वतःची म्हणून पाच सुगडं वेगळी घ्यायची.
बऱ्याच ठिकाणी तुळशीची म्हणून सुद्धा पाच सुगडं घेतली जातात. तर समजा एखाद्या घरामध्ये दोन स्त्रिया आहेत तर त्यांनी दहा सुगडं घ्यायची, प्रत्येकीची पाच पाच आणि तुळशीची एकच घेतली तरीसुद्धा चालेल. किंवा मग तुम्हाला तुळशीची सुगडं वेगळी घ्यायची नसतील तर तुम्ही त्याऐवजी धान्याच्या राशीसुद्धा पाच ठेवू शकता आणि त्यावर वौसा अर्पण करू शकता. ही जी तुळशीची सुगडं आपण घेतो तर यांना बऱ्याच ठिकाणी लेकूरवाळी सुगडंसुद्धा म्हटलं जातं. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता आपण पूजा मांडून घेऊया. सर्वात प्रथम एक पाट घ्यायचा, पाटावर एखादं स्वच्छ वस्त्र आपल्याला अंथरून घ्यायचं आहे. मकर संक्रांती हा जो सण आहे तो सूर्यपूजेचा सण आहे आणि यामध्ये पिवळ्या रंगाला अतिशय महत्त्व असतं. तर तुम्ही पिवळ्या रंगाचा एखादा स्वच्छ कपडा इथे अंथरून घेतला तरीसुद्धा चालेल, नसेल तर या पद्धतीने लाल अंथरला तरीसुद्धा चालतं किंवा कोणत्याही रंगाचा तुम्ही कपडा या पाटावर अंथरण्यासाठी वापरू शकता, तसं काही नाही. यानंतर आपल्याला दोन विड्याची पानं घ्यायची आहेत आणि त्यावर एक रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवायची आहे. तर श्री गणेश म्हणून आपण एक रुपयाचं नाणं आणि सुपारी या विड्याच्या पानांवर ठेवत असतो. तर श्री गणेशांना सर्वप्रथम हळदी कुंकू लावायचं, अक्षदा वाहायच्या, फूल वाहायचं आणि त्यानंतर नमस्कार करायचा आहे. ओम गं गणपतये नमः या मंत्राचा यावेळेस तुम्ही जप करू शकता किंवा मग वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा गणपती बाप्पा मोरया. आता आपण सुगड मांडून घेऊया. तर सुगडांच्या खाली ठेवण्यासाठी आपल्याला धान्य ठेवावं लागतं, तर तुम्ही गहू किंवा तांदूळ यापैकी काही पण घेऊ शकता. इथे मी एकटीच आहे तर माझ्या एकटीची मी पाच सुगडं घेतलेली आहे आणि तुळशीची मी कशी ठेवणार आहे हे सुद्धा दाखवते. सर्वप्रथम या ज्या तांदळाच्या राशी आहे त्या छानपैकी गोलाकार करून घेते, जेणेकरून ही सुगडं जी आहेत ती या तांदळाच्या राशीवर व्यवस्थित बसतील, हलणार नाही किंवा मग यातलं साहित्य पडणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता पाच सुगडं मी व्यवस्थित मांडून घेते आहे. यानंतर आपण तुळशीच्या सुगडांची सुद्धा मांडणी करूया. तर तुळशीची सुगडं तुम्ही वेगळी घेणार नसाल तर मग अशा पद्धतीने पुन्हा या सुगडांच्या समोर पाच करून तुम्ही तांदळाच्या राशी ठेवू शकता. जणू काही हीच आपली तुळशीची सुगडं आहे आणि याच्यावरच आपल्याला वौसा अर्पण करायचा असतो. आता ही जी तुळशीची सुगडं मी ठेवलेली आहेत तर ही वेगळी घेतलेली नाहीये, तर मग मी या तांदळाच्या राशीवरच हळदी कुंकू लावून घेत आहे. यानंतर आपण सुगडांमध्ये वौशाचं साहित्य भरूया. तर बऱ्याच भागांमध्ये वौशाचं साहित्य जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारे भरलं जातं. शक्यतो हिवाळ्यामध्ये ज्या काही भाज्या फळं उपलब्ध होतात, त्याचबरोबर मकर संक्रांतीला तिळगुळाचं विशेष महत्त्व असतं, तर हे सगळं साहित्य या सुगडांमध्ये भरलं जातं आणि यांची एक सुघटित असा घट म्हणून पूजा केली जाते. या सुगडांमध्ये आता मी वौसा भरून घेत आहे. सर्वप्रथम सर्व सुगडांमध्ये मी पांढरे तीळ भरून घेणार आहे, त्यानंतर गूळ भरून घेणार आहे.
नंतर गाजराचे तुकडे, वाटाण्याची शेंग, वालाची शेंग, बोरं आणि आपण तिळगुळाचा जो काही पदार्थ बनवलेला असतो, तिळगुळाचे लाडू म्हणा किंवा चिक्की म्हणा किंवा छोट्या छोट्या रेवड्या असतात, तर त्या भरल्या तरीसुद्धा चालतं. आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये त्यातले त्यात माझ्या घरी या सुगडांमध्ये नक्की काय भरलं जातं हे मी तुम्हाला सांगते, कारण जरी नाशिक जिल्हा म्हटलं तरी पण बऱ्याच जणी आहेत व्हिडिओ बघणाऱ्या, तर त्या असंही म्हणू शकतात की आमच्याकडे असं नाही भरत, आम्ही पण नाशिक जिल्ह्यातले आहे. तर असं प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक भागाच्या बाबतीत होऊ शकतं, कारण असं म्हटलं जातं जरी जिल्हा एक आहे तरी पण दर पंधरा किलोमीटरला जशी भाषा बदलते त्याच पद्धतीने सणवार, व्रतवैकल्य किंवा काही नेमधर्म जे असतात जे आपण वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये पाळतो तर त्यामध्ये सुद्धा बदल होतो. तर आमच्याकडे या सुगडांमध्ये पांढरे तीळ भरले जातात, गूळ टाकला जातो, त्याचबरोबर आपण जे साखरेचे काजू किंवा साखरेची तिळगुळ ज्याला म्हणतो किंवा बऱ्याच जणी याला साखरेचा हलवासुद्धा म्हणत असतील तर तेही भरले जातात. त्यानंतर गाजराचे असे तुकडे केले जातात आणि ते सुद्धा भरले जातात, लांब लांब तुकडे करायचे गाजराचे. आणि आपल्या गावाकडे म्हणजे जे गावरान बोरं असतात ना तर तीसुद्धा भरली जातात. बिब्याची फुलं अशी थोडीशी काळपट रंगाची असतात तर तीसुद्धा या वंशामध्ये भरली जातात. वालाची शेंग असते, ऊसाचे तुकडे केलेले असतात छोटे छोटे आपल्या बोटाच्या मापाचे साधारणतः. त्याचबरोबर ओले हरभरे आणि गव्हाच्या ओंब्या किंवा लोंब्या, आता दोन्ही शब्द बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वापरले जातात किंवा ज्याला आपण सोप्या पद्धतीने गव्हाचं कणीस म्हणूया, तर हे जे हरभऱ्याचे घाटे किंवा बऱ्याच जणी याला सोलाणेसुद्धा म्हणत असतील, तर हे हरभऱ्याचे घाटे आणि गव्हाचं जे कणीस असतं तर हे दोन्ही थोडं थोडं भाजून घेतलं जातं आणि ते या सुगडांमध्ये भरलं जातं. तुळशीच्या सुगडांवर सुद्धा आपल्याला सेम तसंच साहित्य ठेवायचं असतं. तुमच्याकडे या सुगडांमध्ये काय काय ठेवलं जातं हे तुम्ही मला नक्की सांगू शकता. आता इथे शहरी भागात असल्यामुळे मला जे जे साहित्य उपलब्ध झालं ते मी या सुगडांमध्ये भरत आहे आणि तुम्ही सुद्धा जिथे राहतात तुम्हाला ज्या वस्तू या सुगडांमध्ये वौसा म्हणून भरण्यासाठी उपलब्ध होतील तितक्या तुम्ही भरा. प्रत्येक गोष्ट मिळालीच पाहिजे याचा आग्रह धरू नका. आता इथे मला ऊसाचं पेरं मिळालं नाही तर मी त्याऐवजी गूळ टाकलेला आहे. तर गूळसुद्धा ऊसापासूनच बनला जातो, साखरसुद्धा ऊसापासूनच बनली जाते, तर मी ते त्या सुगडांमध्ये टाकलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी आवळ्यांचा सुद्धा वापर सुगडांमध्ये भरण्यासाठी केला जातो. त्याचबरोबर ज्वारीचा जो हुरडा असतो तर त्याचासुद्धा वापर केला जातो. तिळा तिळाचे आणि गुळाचे जे काही पदार्थ आपण तयार करतो तर त्यापैकी सुद्धा तुम्हाला जो पदार्थ ठेवता येईल तो तुम्ही ठेवला तरीसुद्धा चालेल, किंवा तसंही आपण तीळ आणि गूळसुद्धा त्या सुगडांमध्ये भरतो तर तेवढं टाकलं तरीसुद्धा पुरेसं आहे. तुळशीच्या सुगडांवर सुद्धा मी तसंच साहित्य ठेवलेलं आहे. आता परत मी दोन विड्याची पानं घेतली आणि त्यावर विडा ठेवत आहे. तांबूल हा एक वेगळ्या प्रकारचा विडा असतो आणि हा जो विडा आपण ठेवत असतो ज्यामध्ये खोबरं, खारीक, हळकुंड, सुपारी, बदाम यांचा समावेश होतो. तर ही एक प्रकारची दक्षिणा असते आपल्या पूजेसाठीची म्हणून. यानंतर सर्व सुगडांना मी इथे फुलं अर्पण करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्या इच्छेनुसार किंवा आपल्या कुवतीनुसार आपल्याला वौशाचं जितकं काही साहित्य मिळतं तितकं या सुगडांमध्ये भरायचं असतं आणि धूपदीपांनी ओवाळून आपल्याला या सर्व सुगडांची पूजा करून घ्यायची असते. श्री गणेशांची पूजा तर आपण सर्वप्रथम करून घेतोच, त्यानंतर संपूर्ण पूजा मांडणीला एकदा धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं आणि नमस्कार करायचा. याच पद्धतीने आपल्या घरातली बरकत सदैव वाढू दे किंवा आपल्या घरामध्ये कुणाशी कुणाचा अबोला झालेला असेल, हेवेदावे झालेले असतील तर ते या निमित्ताने विसरून जाऊन आपले परस्पर संबंध किंवा आपल्या घरातील जी काही नाती आहेत ती अजून दृढ व्हावीत, हाच यामागचा उद्देश असतो. यानंतर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी जो काही स्वयंपाक करतात, बऱ्यापैकी घरांमध्ये पुरणपोळी केली जाते किंवा तुम्ही जो काही पदार्थ बनवाल तर त्याचा नैवेद्य तुम्हाला या सुगडांपुढे दाखवायचा असतो आणि देवपूजा तुम्ही करतातच तर देवांसमोरसुद्धा किंवा तुळशीलासुद्धा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा असतो. या दिवशी तुम्ही गाईलासुद्धा नैवेद्य देऊ शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जी काही सुगड पूजा करतो, सुगडांमध्ये जो काही वौसा भरतो तर ते सुद्धा एक प्रकारचं दान आहे. तिळाचं सहा प्रकारे दान या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला करायचं असतं, त्याला खूप महत्त्व आहे. आणि देवी पुराणामध्ये एक खूप सुंदर असा श्लोक सांगितलेला आहे, तो सुद्धा मी तुम्हाला सांगते आणि त्यानंतर अर्थसुद्धा समजावून सांगते. जेव्हा आपण ही सुगड पूजा करतो तर त्यानंतर नैवेद्य दाखवल्यावर आपल्याला ही सुगड पूजा जी आहे ती एखाद्या कोऱ्या कपड्याने झाकून ठेवायची असते, जेणेकरून आपली जी काही बरकत आहे किंवा आपल्याला जे काही वैभव लाभलेलं आहे त्याला कुणाचीही दृष्ट लागू नये, तर हा एक उद्देश असतो. बऱ्याच ठिकाणी या सुगडांवर पंती किंवा दिवा लावण्याची सुद्धा पद्धत आहे, पण भलेही तुम्ही दिवा पंती लावत असाल तरी पण तुम्हाला ही सुगड पूजा कपड्याने झाकायची आहे, त्यावेळेस तुम्ही पंती किंवा दिवा साईडला काढून घ्या. सुगडांमध्ये आपण जे साहित्य भरतोय, जे पदार्थ भरतो तर ते तुम्ही आदल्याच दिवशी कापून वगैरे ठेवा. तुमच्या घरीच हे साहित्य मिळत असेल, घरच्याच भाज्या वगैरे असतील तर त्या तुम्ही आदल्याच दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशीच तोडून ठेवा. कारण मकर संक्रांतीचा एक नियम आहे की त्या दिवशी झाडांची पानं तोडणं किंवा चारा तोडणं किंवा काही तोडण्याच्या कापण्याच्या ज्या क्रिया आहेत त्या आपल्याला करायच्या नसतात. मी तुम्हाला जेव्हा संक्रांत सांगितली तेव्हासुद्धा हे सांगितलेलं आहे. यानंतर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही एकमेकींना हे सुगड जे आहे तर ते वाण म्हणून देऊ शकता. त्यातलं एक सुगड जे आहे ते देवासमोर ठेवायचं तुमच्या देव्हाऱ्यामध्ये आणि एक सुगड जे आहे ते तुळशीच्या समोर ठेवायचं. तुळशीलासुद्धा एक तुपाचा दिवा लावायचा आणि नमस्कार करायचा. तुमचं अखंड सौभाग्य जे आहे ते कायमस्वरूपी टिकून राहावं यासाठी प्रार्थनासुद्धा करायची आहे. आता मी तुम्हाला तो श्लोक सांगते आणि सहा प्रकारची दानं जी आहेत ती तिळाची, तर ती कोणती तीही सांगते. श्लोक असा आहे, संक्रांत यानी दत्तानी दव्यकव्यानी मानवे तानी नित्यम ददातर्क्यम पुनर्जन्मानी जन्मानी.
श्लोकाचा अर्थ सांगते. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसं दान देतात आणि हव्यकव्य करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. आकाराने अतिशय लहान असणारे तीळ आपल्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे असं म्हटलं जातं की एक तीळ सात जणांनी वाटून खाल्ला होता. या तिळाचं महत्त्व लक्षात घेता आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचं सहा प्रकारे दान करायचं असतं. ते कसं करायचं याबद्दल सांगते. पहिलं दान म्हणजे आपल्याला तिळाचं उटणं तयार करायचं असतं आणि ते अंघोळीच्या वेळा आपल्या अंगाला लावायचं असतं. घरातील सर्व सदस्यांनी या तिळाच्या उटण्याने अंघोळ करायची असते. तर यामध्ये तुम्ही तीळ भाजून घेऊ शकता किंवा कच्चे घेतले तरीसुद्धा चालतील, पण ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. या तिळाच्या पावडरमध्ये हवं तर तुम्ही थोडंसं बेसन पीठ मिक्स करा, थोडंसं दूध किंवा गुलाबजल मिक्स करा आणि ते तुम्ही तुमच्या अंगाला लावू शकता आणि अंघोळ करू शकता. दुसरं दान म्हणजे तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ मिक्स करायचे आहे आणि या तिळाच्या पाण्यानेच अंघोळ करायची आहे. तीळ मिसळलेल्या उष्ण पाण्याने स्नान करणे हे झालं तिळाचं दुसऱ्या प्रकारचं दान. यानंतरचं तिसऱ्या प्रकारचं दान कसं आहे? देवपूजा झाल्यावर किंवा मकर संक्रांतीची सुगड पूजा झाल्यावर तिळाचा होम करायचा. म्हणजेच काय, आपलं जे कापूर लावायचं भांडं असतं ना, ज्यामध्ये आपण कापूर प्रज्वलित करतो, किंवा मग तुम्ही एखादी पंती घ्या, त्यामध्ये एक दोन कापूरच्या वड्या घ्या, त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाका, काही तांदूळसुद्धा तुम्ही टाकू शकता आणि ते प्रज्वलित करून द्या. अशा पद्धतीने तिळाचा होम होतो. आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जावी, घरामध्ये अतिशय मधुर संबंध एकमेकांचे तयार व्हावे यासाठी हा तिळाचा होम करायचा असतो किंवा निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी म्हणून करायचा आहे असं म्हटलं तरी चालेल. तर हा तिळाचा होम तुम्ही देवाच्या समोर किंवा सुगडांसमोर सुद्धा प्रज्वलित करू शकता. त्यानंतर तुमच्या घरभर तुम्ही तो फिरवला तरीसुद्धा चालेल. तर तिळाचा होम हे झालं तिसरं दान. यानंतरचं चौथं दान म्हणजे तिळयुक्त पाण्याने देव, ऋषी, आचार्य, पितृ यांना तर्पण करणं. म्हणजे काय, तुम्हाला एखाद्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तीळ मिक्स करायचे आहे. तर तुम्ही पितरांच्या नावाने तर्पण करणार असाल तर मकर संक्रांतीच्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून उभे राहा. स सकाळी तुमची आंघोळ वगैरे झाल्यानंतर दक्षिणेकडे तोंड करून उभं राहिल्यानंतर तुम्ही एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये तुम्ही काळे किंवा पांढरे तीळ मिक्स केले तरीसुद्धा चालतील. शक्यतो पितरांसाठी तर्पण करायचं असेल तर काळ्या तिळांचा उपयोग होतो, पण तुमच्याकडे ते नसतील तर पांढरे तीळ मिक्स केले तरीसुद्धा चालतील. आणि तुमच्या पितरांचं स्मरण करत करत तुम्ही दक्षिण दिशेला या पाण्याने अर्घ्य द्यायचं आहे. देवांना द्यायचं असेल तर या दिवशी सूर्याला अर्घ्य देणंसुद्धा खूप महत्त्वाचं ठरतं. तर तुम्ही पूर्वेकडे तोंड करून उभे राहा आणि त्या तांब्यामध्ये पाणी, थोडेसे तीळ मिक्स करून एखादं फूल, कुंकू वगैरे मिसळून त्या पाण्याने ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत करत सूर्यदेवांना अर्घ्य द्या. तुम्हाला देवांना जरी स्नान घालायचं असेल तरी त्या पाण्यामध्ये तुम्ही तीळ मिक्स करू शकता. अशा पद्धतीने हे झालं तिळाचं तर्पण करणं, हे झालं चौथ्या प्रकारचं तिळदान. यानंतरचं पाचवं तिळाचं दान म्हणजे तिळाचं गुळाबरोबर भक्षण करणं, जे आपण प्रत्येकजण करतो. जसं की आपण आपल्या स्वयंपाकात जे काही पदार्थ बनतो बनवतो त्यामध्ये सुद्धा तीळ टाकतो किंवा मग तिळाचे आणि गुळाचे जसे लाडू, चिक्की वगैरे पदार्थ आपण बनवत असतो. यानंतरचं शेवटचं आणि सहावं तिळाचं दान म्हणजे तिळगुळ एकमेकांना देणे. ज्यावेळेस आपण म्हणतो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, तर अशा पद्धतीने हे झालं सहावं दान. तर पहिलं म्हणजे उठणं, दुसरं म्हणजे तिळाच्या पाण्याने स्नान, तिसरं म्हणजे देवांना आपण जे काही तर्पण वगैरे करतो किंवा अर्घ्य देतो ते, त्याचबरोबर तिळाचा होम, तिळाचे लाडू वगैरे करून म्हणजे आपण स्वतः ते खाणं, तिळाचं भक्षण, आणि सहावं म्हणजे तिळगुळ एकमेकांना देणं. तर अशा पद्धतीने सहा तिळाची दानं आपल्याकडून या दिवशी झाली पाहिजे. तुम्ही गरजू व्यक्तींना सुद्धा किंवा ज्यांना खरंच अन्नाची गरज आहे त्यांना सुद्धा तुम्ही तिळगुळ दान करू शकता. आपल्या घरामध्ये जेव्हा आपण एकमेकांना तिळगुळ देतो तर ते कुणी कुणाला द्यायचे असतात, तर आपण मोठ्यांकडून तिळगुळ घ्यायचे असतात. म्हणजे मोठ्यांनी लहानांना तिळगुळ द्यायचे असतात, लहानांनी मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा असतो आणि अशा पद्धतीने ही तीळ संक्रांत आपल्याला साजरी करायची असते. बऱ्याच जणांना हे माहिती नसेल म्हणून ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करत आहे की मोठ्यांनीच लहानांना तिळगुळ का द्यावे. आता चला, साखरेचा हलवा हे तर आत्ता आलेलं आहे सगळं, तर खरं म्हणजे यामध्ये तीळ म्हणजे पांढऱ्या तिळाच्या बिया आणि गूळ यालाच जास्त महत्त्व आहे आणि मोठ्यांनीच लहानांना यासाठी द्यायचं असतं. तुम्ही एखाद्या व्यक्तीचं निधन जेव्हा होतं तर त्याचा दशक्रियेचा जो काही विधी असतो तो तो जर बघितला असेल तर त्यामध्ये आपण त्या व्यक्तीच्या नावचे तीळ घेतो आणि ते आपण त्या पिंडावर दान करत असतो. तर जेव्हा एखाद्या म्हणजे एखादा व्यक्ती आहे त्याच्यापेक्षा जर लहान वयाच्या व्यक्तीचं निधन झालं तर तो मोठा व्यक्ती लहानाचे तीळ घ्यायला जात नाही, मोठ्याचे तीळ लहानाने घ्यायचे असतात. म्हणून तिळगुळसुद्धा जे आहेत ते मोठ्यांनी लहानांना द्यायचे, लहानांनी तिळगुळ घेण्या अगोदर त्या व्यक्तीचा आशीर्वाद घ्यायचा म्हणजे त्याला नमस्कार करायचा आणि त्याच्याकडून ते तिळगुळ घ्यायचे आणि खायचे असतात. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हे तिळगुळ एकमेकांना देऊ घेऊ शकतात. यानंतरची सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट, ही जी काही तुम्ही सुगडांची मांडणी केलेली असते यामधलं एक सुगड आपण देवाजवळ ठेवतो, एक आपण तुळशीजवळ ठेवतो. तर जेव्हा आपल्याला परत हे सुगड देवाजवळून किंवा तुळशीजवळून काढायचं असतं तर ते तुम्ही किंक्रांतीच्या दिवशी काढू नका. किंक्रांत झाल्यावर दुसऱ्या दिवशी तुम्ही हे सुगड तुळशीपासून आणि देवांपासून उचलून घ्या. हवं तर जे पदार्थ खाण्यायोग्य आहे ते तुम्ही घरामधील सर्व सदस्यांनी खाऊ शकता किंवा मग गाईला दिले तरीसुद्धा चालतं. आणि बाकीची जी सुगडं असतात त्यातलं जे साहित्य असतं तर मकर संक्रांतीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर म्हणजे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत हा पुण्यकाळ आहे. भलेही तुम्ही सकाळी पूजा मांडणी केली असेल, त्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर ती संपूर्ण पूजा मांडणी तुम्ही झाकून ठेवली असेल, पण त्यानंतर म्हणजे देवाचं आणि तुळशीचं एक एक सुगड वगळता बाकीची जी सुगडं आहेत तर ती तुम्ही एकमेकींना वाण म्हणून देऊ शकता. तुमच्या घरी तुम्ही स्त्रियांना बोलवू शकता आणि एकमेकींना ती वौसा भरलेली सुगडं देऊ शकता. त्या त्यानिमित्ताने तुमचा हळदी कुंकवाचा सुद्धा कार्यक्रम होऊन जाईल. तुम्हाला जर मकर संक्रांतीच्या दिवशी जास्त घाई गडबड होत असेल किंवा ते शक्य होणार नसेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीला हे करू नका. तुम्ही डायरेक्ट किंक्रांत झाल्यावर हे सुगडाचं जे काही वाण आहे ते एकमेकींना देऊ शकता. तुमच्याकडे कोणी येणारं नसेल किंवा तुम्ही तुमच्या कुटुंबापासून मित्रमैत्रिणींपासून थोड्या दुसऱ्या ठिकाणी राहत असाल तर हा जो काही वौसा आहे तो तुम्ही म्हणजे यातले जे काही पदार्थ खाण्यायोग्य आहे ते तुम्ही खाऊ शकता. जे तुम्हाला खाणं शक्य होणार नसेल तर सगळा वौसा तुम्ही गाईची पूजा करून गाईला दिला तरीसुद्धा चालतं किंवा मग एखाद्या गरीब गरजू व्यक्तीलासुद्धा तुम्ही हा वौसा दान दिला तरीसुद्धा चालतं. तर अशा पद्धतीने मकर संक्रांतीला ही सुगड पूजा करायची असते. आजच्या व्हिडिओमध्ये जेवढी माहिती मला देणं शक्य झालं तेवढी मी दिलेली आहे. तुम्हाला जर अजून काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारा, मी त्यांची उत्तरंसुद्धा लवकरच तुम्हाला देईल. चला तर मग भेटूया पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.